नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळचं आता गुरांचं सगळं काम झाले. पाण्याची लाईट आहे, पाणी भरले, आता मोकळं पाणी चालू आहे. तर होते तेवढे कपडे धुवून घेते मोकळ्या पाण्यात. शेळ्यांना मका टाकली खायला. आता मका खाल्ल्यावर परत मग वैरण आणून टाकते. पण आधी कपडे धुवून घेते सकाळ सकाळ. दहा वाजले त्या आणि सगळे कपडे धुवून झाले, ते जेवण झाले. आता इथं शेळ्यांना वैरण आणली, आता वैरण टाकते शेडमध्ये पसरून. वैरण टाकली पसरून. आता कालवडाला शेडमध्ये नेऊन बांधते. दार काढायला सकाळी बाहेर काढलं होतं, ते इथंच बांधले. आता ह्याला आतमध्ये नेऊन बांधते. कालवडाला आतमध्ये आणून बांधलं आणि आता शेळ्यांची पाण्याची पाटी धुवून टाकली. आता दुसरं पाणी होती पाटीमध्ये. बाथरूमच्या बॅरलच्या तुटीला इथं नळी लावली आणि पाटीत पाणी लावले भरायला. घराचं सगळं काम झाले. चला आता माळावर जायचं आहे टमाट्यातलं गवत काढायला. आणि आजचं वातावरण बघा, कडक ऊन पडले आणि आभाळ पण यायला चालू आहे. दुपारपर्यंत जरी पाऊस नाही का आला तरी रानातलं काम भरपूर होते. सारखी चिरचिर लागून राहिली की रानातली कामं पण होत नाही ती. आणि असं गवत आता ही भाजीपाला आत्ताच खुरपला होता तोपर्यंत गच्च भरलाय. पण आता चिखलाचं काय खुरपायला येत नाही. पण आता टमाट्यातलं काम झाल्यावर ह्यातलं गवत वाकून उपटून तर काढून घ्यावं लागेल, कारण सगळा भाजीपाला चांगला आलाय.
इकडं हे देशी भेंडी आहे त्या आडव्या दंडाला दोन सरांना देशी भेंडी लावली, त्याला पण आता भेंड्या लागली ते. आणि इथं एकच टमाट्याचं झाड आहे, पण लकडून गेले टमाट्यानी. बाकी सगळा भाजीपाला पण चांगला आला आहे. वांगी मात्र चांगली चालू झाली ती आता. आणि काल का परवाच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट आली ती, तुमचं एवढं मोठं कुटुंब आहे आणि एवढा भाजीपाला पुरतो का? हा एवढाच भाजीपाला आम्हाला चिक्कार होतो. ह्यातलाच आम्ही जाताना रक्षाबंधनाला घेऊन गेलतो आपल्या आपल्या माहेरी, एवढी वांगी आली ती. आम्ही दोघींनी पण एक किलो दीड किलो दोघींनी पण वांगी नेली असते नी, म्हणजे दोघींनी किलो किलो तर नेली असते नी वांगी, एवढी वांगी लागली ती झाडाला. इकडं बघस तर आता पाठी भरली. चला आता माळावर जाऊ. गोरं सोडून आणली ती सगळी माळावर. मामाने मी आलोय गोरं घेऊन. आता टमाट्यापर्यंत आणून दिली ती मामाला. तिथं मामा आता पलीकडे तिकडं माळाकडे न्यायला लागले ते चारायला. आता इथल्या माळाला काय राहिलं नाही चाळायला चरायला. इकडच्या तीन पातीचा धनुर काढलाय, आता इकडं धरायची ते पाती. गच्च भरले ते वाकून धनुर घ्यायचा मोठा मोठा काढून सगळा. साडेबारा वाजल्या आणि सकाळी धरलेल्या पाती आताशी लागले ते. गवत भरपूर आहे त्यामुळं उशीर लागते जरा काढायला. दाट दडप सगळा धनुरच पडलाय. हाताला तेवढं सगळं गवत काढले. चला आता लागली ही पात, दुसरी पात धरू आता. आता हे पात धरायची. दुपारच्या सव्वा तीन वाजले त्या आणि दुसऱ्या पाती लागून तिसऱ्या पण पाती लागल्या. आणि इथं चांगलं चांगलं गवत निवडले शेळ्यांना न्यायसाठी. तर आत्याची पात लागली. आत्यानं देवीच्या मंदिरापुढचं गवत काढले सगळं, स्वच्छ केले मंदिरापुढचं. आता इकडं ताईंची पात राहिली थोडी मागं, आता घेऊ लागते म्हणजे सगळ्याला सोबत घरी जायला आणि जेवायला. दुधाने चांगली इथं आणि शेळ्या खाते त्या, घेते शेळ्यांना हे गवतामध्ये. शेळ्या काकांना घेऊ लागते, दोन आकणं राहिली ती.
पावणे चार वाजल्या. सगळ्यांच्या पाती लागले त्या. गवताचं कटोडं बांधले. चला आता घरी जाऊ. आता भूक लागली आता गवत उपटून उपटून. अजून इकडं सहा पाती येते अजून. घरी आलो आणि दोघींनी एका गठोडं आणलं होतं. त्यातले गठोडं शाळांना पसरून टाकले शेडमध्ये. आता लागलो आम्ही जेवण करायला. जेवणामध्ये चपाती, बेसन पोळी, गुळाचं तुकडं केलं तर आणि मिरचीचा ठेचा, घेवड्याची शेंग आहे भाजी, पण मला आवडत नाही घेवड्याची शेंग, त्यामुळे मी मिरचीचा ठेचा घेतला आहे आणि सोबत तोंडी लावायला शेंगा. चला या सगळ्यांनी जेवायला. जेवणं झाली. आता गव्हाचं पीठ संपले, त्यामुळं वरनं कणगीतनं गहू काढून आणले. तर आता गव्हाचं दळण करून घ्यायचे. पहिल्यांदा आता गहू चाळून घेते. चाळलं म्हणजे बारीक बारीक खडं ते खाली पडतात आणि परत ताटात बघून निवडून घ्यायचं. आणि अशा कुठं कुठं कुड्या येत्या ते पण वर येते त्या. चला आता गव्हाचं दळण करून घेते.